नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे आता लगभग साडे अकरा बारा वाजलेत. आपण आहोत आता संगमेश्वरमध्ये. डायरेक्ट संगमेश्वरवरून व्हिडिओला सुरुवात केली आहे. समोर आपला इकडे एस टी स्टँड आणि इकडे रत्नागिरीला जायचा रोड, इकडे देवरुखला जाऊ शकतो आपण. आणि कृष्णादा आहे सोबत इकडे. कृष्णादा, मार्केट फिरूया ना?
हा, मार्केट फिरूया आज बऱ्याच दिवसांनी.
पा पावसाळ्यातला बुधवार बाजार.
सगळा संगमेश्वरचा हा माहोल जो इथला परिसर आहे हा सगळा आता काही ओळखू येत नाही आहे.
हां होय, गणपतीच्या अगोदर तुम्हाला दाखवून देतो. गणपती इथे गर्दीच असणार आहे भरपूर, गाड्यांची गर्दी, माणसांची ठीक आहे, भरपूर ट्रॅफिक होणार आहे यावेळेस असं दिसतंय. आणि हा मला वाटतं काही सर्व्हिस रोड आहे का नंतरचा, बहुतेक बहुतेक हां हा सर्व्हिस रोड आहे खालचा.
हां,
आणि समोरून आपण डायरेक्टली जाऊ शकतो मग रत्नागिरीला, मध्ये उतरायची काही गरज नाही. तर असं हे चित्र पूर्ण पालटणार आहे संगमेश्वरचं. तर इथून खाली जायला, मार्केटला जायला हे आता बनवलं. अरे मध्ये आलो तेव्हा इथून माहितीच पडत नव्हतं. हो ना, आज काय सगळ्यांची बुधवारची शॉपिंग चालू राहील. हे चांगलं केलं आता रे.
पण अजून जरा ब्रॉड पाहिजे होता.
हां, थोडा जागा होती हे मार्केटला उतरायला. हे रेग्युलर मार्केट, बुधवार बाजार पुढे असतो. अरे भाजी वगैरे घेऊ शकतो आपण. आणि आता हे गजबजेल, गणेशोत्सव येईल तसं मार्केट पूर्ण गजबजून जाईल थोड्या दिवसात. नमस्कार. लोकांची शॉपिंग झाली बघा मस्त. कसं सकाळीच लोक येतात, दिवसभर शॉपिंग करतात आणि मग असा या काकी चालल्यात बघा, बोजा मस्त डोक्यावर घेऊन घरी. दुपारची गाडी पकडली की घरी गेला. आता आलो असतो असंच तर आपली सव्वा दोनची गाडी आहे. आता काय रिक्षा आहे तर काय टेन्शन नाही. पावसाळ्यातून त्या मानाने गर्दी कमी असते. उन्हाळ्यातून बुधवार बाजारात यायचं फिरायला, काय गर्दी असते भयंकर एकदम. आता गणपतीत होईल गर्दी, चाकरमानी सगळे येतील तेव्हा. टोस्ट बटर मार्केटमध्ये सगळं आलं रे, काकडी वगैरे.
हो,
आमचे गावठी काय वाटतं गणपतीत खायला भेटले तर भेटतील.
हां, गणपतीच्या दरम्यान येतील.
हां हां हां, फुलं येत आहेत.
आताची फुलं येतात छोटे छोटे.
इथून खराचा बाजार झाला आता सुरू, बुधवार बाजार. भरपूर शॉपिंग केले लोकांनी. ॲक्च्युली अगोदरचा बाजार यावर्षी भरता आला नाही लोकांना, पाऊस लवकर पडला,
होय.
सगळं राहिलं.
काय ग बाई? हां, चला चला.
ओळखीची माणसं आपली भेटत जातात.
हे काय ओळखीची माणसं पण सगळी गाव.
हे ओळखीची <laughs>
हां, चला चला. ए
झालं काय, झालं झालं.
हां, नेतो. हां, आलोय का?
हे काय आमच्या गाववाले झाली काय शॉपिंग? गावले गाववाले बरे झालेत. अरे कडधान्य पहिले भेटायची मोकळी, आता अशी बांधूनच ठेवतात. डायरेक्ट उचललं की आपला गेला घेऊन. पडवल बघ केवढा तो, एवढा मोठा पडवल आणला हो. बटर वगैरे घ्यायचे आहेत, नंतर येताना घेऊ.
इकडे छत्री वगैरे काय करायची असेल तर छत्री रिपेअरवाले पण आहेत. भाजी कुठे घ्यायची? पुढेच घ्यायची.
नाही, आता इथनं चालूच झाले.
ते भाजीपाला मेन तिथं आहे ना, भाजीवाले बरेच आहेत. आता आली दोडकी काकडी वगैरे आली मार्केटला. आतमध्ये नाही वाटतं आता पावसाळ्यात लागत. हां, हा इकडे मेन भाजीचा मार्केट. इकडे भाजी असते, तिकडे पलीकडे मच्छी असते आणि इकडे कांदे बटाटे वगैरे बाकी लसूण वगैरे. इकडे भाजी घेऊया जरा.
इकडे आंबे.
<laughs> आंबे अजून आहेत मार्केटला. <laughs> चला बघूया थोडी भाजी घेऊ. आज काय मच्छी घ्यायची नाही आपल्याला. आतमध्ये हो, आतमधून चल.
हा,
चला वीस लावलंय, वीस लावलंय. मेथी कोथमीर वीस, मेथी पण घ्या वीस. बोला.
वीस रुपये आहेत कोथिंबीर.
दहा रुपयाला गावठी नाही.
मस्त आहे,
ही पण हवी ही घ्या, ही हवी ती ही घ्या, घ्या.
ताजी आहे ना.
हो हो,
हे पण वीस रुपये, वीस रुपये,
तुम्ही पण वीस.
वीस रुपये.
मेथी तीस रुपये, कोथमीर वीस रुपये.
नको कोथिंबीर आता
हा, खा, खाऊन घ्या.
काय भाजी घ्यायची? चवली आहे काय?
भेंडी काय वीसला?
वीस रुपये काय पाव?
टमाटो काय वीसला अर्धा, तीसला किलो घ्या.
पावटा कसा आहे?
पावटा तीसला भाऊ, पन्नासला अर्धा, चाळीसला अर्धा घ्या.
पाव दे ना. भोपळी मिरची वीसला पाव.
वीसला भाऊ.
पिकलेले आहेत ना? नाहीत? अशी कशी रे कारली? हिरवी नाही?
कलरच तसा आहे का नाही
कारली बघ कशी आहेत. काय दहा रुपये म्हणजे ते. टोमॅटो कसे आहेत हो?
वीस पाव टमाटा साठ रुपये किलो.
टम साठ रुपये किलो, तीस अर्धा.
म्हणजे आहे तुमच्याकडे, मी देतो.
महाग झाले टोमॅटो नाही?
हे दहा किलो किती
टोमॅटो पावसाळ्यातून एक वेळ अशी येते टोमॅटो महाग होतोच. तो मला कधी कधी शंभर पण जायला आता गेला तर. टोमॅटो काय स्वस्त होणार आहे का हो? काय आयडिया? महाग होत जाईल
वाढल.
पंधरा दिवसात.
वहिनी दहा सुट्टी द्या मला, वीस देतो.
हा पूर्ण भाजीचा एरिया, ताजी भाजी इकडे मिळून जाते प्रॉपर. आणि तिकडे पलीकडे त्या ब्रिज खाली गेलो ना, तो डिंगणीला ब्रिज जातो समोरचा डायरेक्टली, तर तिकडे मच्छी वगैरे तिकडे मिळते आपल्याला. चला भाजीचं डिपार्टमेंट झालं आहे. मच्छी काय घ्यायची नाही आपल्यालाच.
मजबूत आहे रे. चल असं राऊंड मारून यायचं. इकडे मच्छी ज्यादा कमी आहे पावसाळ्यामध्ये, तिकडचं ग्राउंड पण पूर्ण पॅक असतं उन्हाळ्यात. मच्छी मच्छी मार्केट म्हणजे सुकी मच्छी पण आहे. आता श्रावण चालू आहे हो, बघायला आलेलं आहे फक्त.
हे दादा, हे बघ, सगळी शंभरला कोलबी, तीन वाटे. ये.
हो दादा, पन्नास नी वाटा चिंगल्याचा.
हे बघा, हे सगळे शंभर.
नको.
हो, पन्नास नाही वाटत.
नाही, आता काय श्रावण, आज श्रावण महिना आहे.
हम्म पांडुदा.
हं?
हा देव.
एक डाय कर दिसून दे ते तसं करून. हा नमस्कार. हा डाय करून दे. आता काय, आता श्रावण आहे लोकांचा.
हो, दहा बांगडे दोनशे रुपयाचे आहेत. देव, दहा बांगडे दोनशे रुपये.
दहा बांगडे दोनशे.
दहा बांगडे दोनशे रुपये.
तर मार्केटमध्ये भरपूर अशी काय मोठा क्राऊड नाही आहे आज, शांत आहे.
श्रावण मुले.
हां हां श्रावण महिना चालू आहे ना, त्यामुळे काय मच्छी वगैरे एवढी खरेदी कोण जास्त करत नाही. पूर्ण पावसाळ्यात असतो बाजार. हां, आणि हा एरिया असा आहे ना, जास्त पाऊस पडला की पाणी भरतं, हाच तो पॉईंट आहे. पूर्ण नको नको पूर्ण ब्रिज हा पाण्या म्हणजे ब्रिजचा खालचा एरिया पाण्याखाली असतो.
अहो, इधर आओ, खाला, इधर आओ खाला.
यावर्षी पण पाणी भरलं होतं ना इकडे, दोन का तीन वेळा. हां, ब्रिजच्या खाली म्हणजे इकडे इकडे येतं पूर्ण, ह्या पट्ट्याला पूर्ण पाणी असतं. चला भाजी भरपूर झाली बघा, नाही नाही करता करता
असू दे, पण बहिणी बोलून जायचं.
भाजी घेतलेली आहे. जरा आता खायला काहीतरी घेऊ आणि मग निघूया. इथे इथे घेऊया बटर जरा.
चला नायरी कोण, नायरी कोण.
नाही रे. <laughs> हां थांब, घेतो घेतो जरा बटर घ्या हो, बटर घ्या, बटर
कुठला जाडा छोटा मोठा बटर.
छोटा तीस पाव ना.
ते बारीक वाटत तीस पाव.
ओके. टोस्ट टोस्ट
हा
तोच कसा आहे, तोच कसा आहे पाव ये.
पाव किलो तीस.
नानकेट
तीस पाव आहे ते, तीस पाव काही तीस पाव.
हे नको, हे द्या ना पाव,
हे ह्याच्यातलं पाव दे.
पाव द्या. लहान पोरांना आणलं की उचलून येते दुकान सगळं. अवनी आता काय ऐकणार नाही. <laughs> हे सगळं खाद्य पोरांचं. बस ना. खारी खारी द्या मग, ते पण द्या पाव.
तीसच आहे कुठलं.
तुला हे वाले पाहिजे का ते वाले?
ते ती वाले. पाऊस नाही ते बरं आहे, सगळं लोकांना जरा आरामात फिरता येत आहे, तर वाट लागली असती.
देखा रे देख.
ह्यातली ह्यातली घ्या. पाऊस आल्यावर
ते काय सम समोसा आहे का तो?
कुठं नाही, खारीचा तुकडा वाटतं. पाऊस आल्यावर भिजत असेल ना हो?
नाही.
मग कागद टाकता इकडे? अच्छा, पाऊस येणार आहे पण क्लायमेट बघा कसं केलं नाही.
हम्म. काल दोन दीड अडीचच्या दरम्यान आला होता.
हां, मग मला वाटतं घरी पोचता पोचता येईल पाऊस. चपला वगैरे तिकडे, कडधान्य.
बर ये दोन दोन ये.
चला, शॉपिंग झाली सगळी, भरपूर झाली, वजन झालं हाताला. आता परत आपल्याला लाईटीचं सामान घ्यायचं आहे, इथे पॅकिंग करून ठेवलं आहे, ते पण घ्यायचं आहे. म्हणजे कसं ते घराच्या लाईटीचं पण काम चालू होईल. असं एक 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 काम झालं की बरं. चला मंडळी, फायनली मार्केटमधून आलो आहे घरी. शॉपिंग बऱ्यापैकी केली आणि त्याच्यानंतर थोडं लाईटचं पण जे काही सामान होतं आता, कारण फिटिंगचं पण काम चालू करायचं आहे, तर ते सामान घेऊन पण फायनली घरी आलो आहे. तर घराकडे थोडंसं वाळू वगैरे न्यायचं काम चालू आहे, तर आई तिकडे आहे आणि एक दोन माणसं आहेत. आज जेवढं होईल तेवढं होईल, बाकी उद्या वाळू नेण्यात येईल. तर थोडे जेवतो, त्याच्यानंतर मग घराकडे जाऊया. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे, आता जरा घराकडे जातो. पावसाळ्यातला बुधवार बाजार बघितलेला, शॉपिंग वगैरे पण थोडीशी केली, लाईटचं सामान राहिलेलं ते पण घेऊन आलो आहे. आता जाऊया घराकडे. घराकडे लाईटीचं काम सुरू आहे, तर ते पण होईल. आणि बाकी काय प्लास्टरचं काम चालूच आहे अजून. प्लास्टर म्हणजे आता ते कडप्पा वगैरे कटिंग करतायत किचनचं, ते पण चालू आहे. चला तर मंडळी, आपण आलेलो आहे आता घराकडे. सध्या घराचं आहे ना प्लास्टरचं काम झालं आहे, आता किचन कट्टा आणि देवाऱ्याचा जो रूम आहे तिकडचं काम सुरू आहे. त्याच्यानंतर आता हे दोन तीन दिवस ते काम चालेल, त्या तोपर्यंत सोबतच आहे ना लाईट फिटिंगचं काम चालू आहे. म्हणजे आज चालू नाही आहे, आता उद्यापासून चालू करेल. त्याच्यानंतर मला आधीचं काम होईल, म्हणजे पंधरा वीस ऑगस्टपर्यंत साधारण आपलं घराचं जे काम आहे ते निम्मं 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 पूर्ण होईल. आता दरवाजाची वगैरे जी ऑर्डर दिली आहे तर ते आपल्याला साधारण सोळा सतरा किंवा अठरा ऑगस्टपर्यंत मिळतील. मग ते आल्यानंतर त्याची फिटिंग होईल. दरवाजे लागले, स्लायडिंग लागले की आपलं घराचं काम झालं. कारण लायटिंगचं काम या येत्या पाच सहा दिवसामध्ये कंप्लीट होईल. गावातीलच आपला मुलगा आहे क्षितिज, तर क्षितिज सगळं काम बघतो आहे. आणि जेव्हा घर बांधायचं काम हातात घेतलं तेव्हा मनातच होतं की बरीचशी जी कामं आहेत ती जमतील तेव्हा आपण द्यायची गावातल्यांना. तर त्याप्रकारे आपण चालतो आहे. फाडीचं काम म्हणा, हे सगळं घराच्या आजूबाजूची जी कामं होती, त्याच्यानंतर फाडी लावायची कामं झाली, त्याच्यानंतर आता ह्याचं काम आहे, प्लास्टरचं काम आहे, सगळं आपण गाव आणि आजूबाजूच्या गावाची काम करणं, स्लायडिंगचं पण काम आहे ते आपण शृंगारपूरच्या काकांना दिलेलं आहे. असं सगळं काम सुरू आहे मंडळी. आणि आज खास बुधवार बाजारात गेलेलं आहे, एक लायटिंगचं पण छोटी मोठी कामं होती आपली आणि बाकी थोडी शॉपिंग वगैरे. कारण गावाला आल्यानंतर कसं आहे, जेव्हा माणूस एकटा असतो, मी नेहमी सांगत असतो, आपले आईवडील गावाला असतात तर तेव्हा कसं आहे, एकटे माणूस राहतो ना तेव्हा शक्यतो जास्त काय आणत नाहीत. घरचं जेवण वगैरे केलं की व्यवस्थित. तर मग थोडं मार्केटमधून पण थोडं शॉपिंग करून आलो, खायला पण जरा एक्स्ट्रा काही घेऊन आलो. चिकन वगैरे आणलं नाही, श्रावण आहे आईचा, त्यामुळं मग घरी चिकन वगैरे काही नाही. तर चला मंडळी, आजूबाजूचा परिसर बघा कसा आहे. आज दिवसभर असं वाटत होतं पाऊस येईल, पण पावसाने काळे ढग आणलेत, पण पाऊस काय आला नाही. चांगला आहे, पण पाऊस कसा थोडा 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 पडला पाहिजे. रात्रीचा पाऊस पडतोय तसा, काय एवढं नाही आहे. बघा भाता वगैरे पण आता मस्त झालेत. थोड्या दिवसात ना, एक पाच दहा दिवसामध्ये पूर्ण वेगळंच वातावरण असेल. आणि गणेशोत्सवमध्ये भातांना पोटरं येतील, पोटरं येतील म्हणजे त्यातून धान्याचं जे बाहेर पडतं ते यायला सुरुवात होईल. तर तेव्हा तर निसर्ग अजून खुलून दिसतो. भादवा बोलतात गावाला. भाद्रपद महिना जेव्हा येतो तेव्हा अजूनच भारी वाटतं. तर असं सगळं गावाकडचं वातावरण, गावाकडच्या घराचं काम असं सगळं सुरू आहे. मस्त वाटतं, एकदम छान वाटतंय. तर आता एक एक स्टेप आपण घराच्या पुढे पुढे जातो आहे. तर आज बाजारात पण गेलेलो. पावसाळ्यात ॲक्च्युली बुधवार बाजार भरतो, पण एवढ्या प्रमाणात नसतो, माणसं पण बऱ्यापैकी कमी असतात. पण हाच बाजार जेव्हा आता गणेशोत्सवमध्ये भरेल तेव्हा तुफान गर्दी होईल. आता सर्व चाकरमान येतील. ह्या वर्षी ॲक्च्युली संगमेश्वरमध्ये आमचा असा प्रॉब्लेम झाला आहे, बुधवार बाजारात गेलेलो म्हणून अपडेट, की संगमेश्वरमध्ये ट्रॅफिकचे आपल्याला हाल सोसावे लागणार आहेत. कारण जो आपला जॉईंट आहे, जो मी दाखवला आहे बघा तुम्हाला, की हा रोड जातो रत्नागिरीला, हा देवरुखला, हा डेपो, डेपोच्या बाजूला जो रस्ता आहे ना खूप छोटा आहे. आणि तिथे ह्या वर्षी मला वाटतं जर ट्रॅफिक लागलं ना तर तिथून शास्त्री पुलापर्यंत म्हणजे साधारण एक दीड किलोमीटर पण ट्रॅफिक लागू शकतं. त्या कारणाने जे पुढचे आहेत ना, शक्यतो विचार करून ट्रॅव्हल करा. जमलं तर या डिंगणी मार्गे पण जाऊ शकताय तुम्ही. तो डिंगणी मार्ग पण रस्ता छोटा आहे, तो सजेस्ट करत नाही आहे, पण जमलं तर त्या मार्गाने जाऊ शकताय, बाकी काय ऑप्शन नाही. असो मंडळी, येत आहे गणेशोत्सवासाठी तर काळजी घ्या, बाकी काय नाही. आई पण आले, आईचं पण आता इथलं काम वाळू वगैरे आणायचं काम आज दिवसभर चालू होतं. काकी होती आणि मामी होती, तर अर्ध्यापेक्षा जास्त वाळू आणून झाले. बाकीची जी वाळू आहे ती उद्या परवामध्ये आणली जाईल. तर चला मंडळी, हा खास ओव्हरऑल बुधवार बाजाराचा व्हिडिओ होता. बुधवार बाजारामध्ये थोडीफार शॉपिंग केलेली, फिरलेलं आणि बाजार दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला तात्पुरत्या स्वरूपात इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.